दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू असून प्रभाग क्रमांक 21 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या पॅनलच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शनिवारी सायंकाळी 7 वाजता करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली व Nashik शहराध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्येष्ठ नेते कोंडाजी मामा आव्हाड यांच्या हस्ते व अशोक मोगल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उद्घाटन संपन्न झाले. Nashik महानगरपालिका निवडणूक 2026 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे प्रभाग क्रमांक 21चे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट स्वाती सचिन भालेराव, अनुसूचित जाती महिला अ अनुक्रमांक 2, अधिकृत उमेदवार चंद्रकांत रघुनाथ साडे, नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष ब अनुक्रमांक 4, अधिकृत उमेदवार सय्यद रिजवान अल्ताफ, सर्वसाधारण महिला क अनुक्रमांक 5, तर अधिकृत उमेदवार हर्षद छबू निकम, सर्वसाधारण पुरुष ड अनुक्रमांक 3 यांची तुतारी वाजवणारा माणूस अशी निशाणी आहे. या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कोंडाजी आव्हाड यांनी सांगितले की उमेदवार हे सुशिक्षित असून त्यांना प्रभागातील समस्यांची जाण असून नक्कीच आपल्या प्रभागाचा विकास केल्याशिवाय ते राहणार नाही अशी आम्हाला खात्री आहे.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 21 या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या ऑफिसचं कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी नुकतंच पार पडलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की येत्या 15 तारखेला Nashik महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली. त्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं या प्रभागामध्ये चारही उमेदवार हे या ठिकाणी उभे केलेले. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट स्वातीताई सचिन भालेराव, चंद्रकांत रघुनाथ साडे, त्याचप्रमाणे सय्यद रिजवान अल्ताफ आणि हर्षद छबू निकम हे चार उमेदवार या ठिकाणी उभे केलेले. हे चारही उमेदवार अतिशय सुशिक्षित आहे, शिकलेले, इंजिनियर आहे, वकील आहे आणि या चारही उमेदवारांचा अतिशय चांगला या भागामध्ये संपर्क आहे. त्यांनी या भागामध्ये अतिशय चांगली कामं केलेली आहे आणि त्याचा फायदा मला वाटतं येणाऱ्या इलेक्शनमध्ये 15 तारखेला निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी भाजप असेल, सेना असेल, या पक्षांनी जे काही या ठिकाणी मागच्या 15-20 दिवसामध्ये आपण बघतोय की जी पळापळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली, कोण कोणत्या पक्षात जात आहे, कोण कुठं जात आहे आणि 8-8 दिवसात 4-4 दिवसामध्ये हे लोक संधीसाठी इकडून तिकडं उड्या मारत होते. आणि सर्व बघितल्यानंतर या Nashik च्या जनतेला अतिशय शिसारी आलेली. हे जे काही आहे चाललेलं आहे हे कुणालाही आवडलेलं नाही. म्हणून जी निष्ठावान लोक आहे, जी पक्षाशी एकनिष्ठ आहे, त्याच लोकांच्या पाठीशी ही Nashik ची जनता उभी राहणार आहे.
याप्रसंगी भाईजान बाटलीवाला, सेवानिवृत्त ACP Akbar Patel, Mogal Patil, Rajabhau Jadhav, Deepak Gaikwad, Altaf Sayyad, Sachin Bhalerao, police वार्ता न्यूजचे पत्रकार राज निकाळे, ज्येष्ठ पत्रकार सुकेणकर, ॲडव्होकेट सलीम शेख, पत्रकार भास्कर साळवे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब भालेराव आदींचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. येत्या 15 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी नम्र विनंती प्रभागातील उमेदवार यांनी मतदारांना केली.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचं हे देखणं स्वप्न आपल्या बुद्धीच्या जोरावर व तलवारीच्या टोकावर टिकणारे युवराज छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रसंत तुकाराम, संत एकनाथ, संत गाडगे बाबा, या आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, स्वतंत्र भारताच्या संविधानचे लेखक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या विचारांना मी प्रथमतः वंदन करतो व आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 21चे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार माननीय स्वाती भालेराव, चंद्रकांत साडे, सय्यद अल्ताफ, इंजिनियर हर्षद छबू निकम यांच्या पक्ष कार्यालयाच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आपल्या प्रदेशाचे उपाध्यक्ष माननीय कोंडाजी मामा आव्हाड, देवळाली पूर्व विधानसभेचे अध्यक्ष माननीय अशोक पाटील मोगल, तसेच आमचे मार्गदर्शक सुकेनकर सर, तसेच औशीकर आप्पा, भाईजान बाटलीवाला उपस्थित, तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, या सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या आज आमच्या 21 प्रभागाचं कार्यालयाचं उद्घाटन झालं. मान्य श्री कोंडाजी मामा आव्हाड यांच्या हस्ते आम्ही कार्यालयाचं उद्घाटन झालं. Nashik रोडचे मान्यवर पदाधिकारी सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वसामान्य जनताही बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. प्रभागातल्या बऱ्याच समस्या आहेत, छोट्या मोठ्या समस्या आहेत. रोड, रस्ता, पाणी याच्या पलीकडेही जाऊन प्रभागात बऱ्याचशा अडचणी आहेत, त्याच्यावर आम्ही काम करणार आहे. शरदचंद्र पवार पक्ष आणि आम्हाला जी जबाबदारी दिली, शरदचंद्र पवार साहेबांनी आम्हाला जी जबाबदारी दिली, त्या जबाबदारीला आम्ही 100% <clears throat> त्यांच्या जबाबदारीला आम्ही उठू आणि त्यांच्या सांगितलेल्या मार्गावर आम्ही आमचं कार्यक्रम करत आहोत. प्रभागात रस्ते, पाणी, नळ या एक बेसिक गरजा आहेत. आज 75 वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य भेटून, आज आपण त्याच गोष्टीवर भांडतोय. कधीपर्यंत या गोष्टीवर भांडायचं? आमच्याकडे बऱ्याच संकल्पना आहेत. CCTV कॅमेरे लावलेत म्हणजे संरक्षण नाही झाले, ती फक्त सुरक्षा आहे. आम्ही संरक्षणावर बोलू. त्यानंतर मुलांसाठी वाचनालय, आरोग्य केंद्र, <clears throat> त्याच्यानंतर अभ्यासिका यावर आमचं बऱ्यापैकी भर असणार आहे. बऱ्याचशा गोष्टी नवीन संकल्पना घेऊन आम्ही येतो आहोत आपल्या भेटीला. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्वाती सचिन भालेराव, प्रभाग क्रमांक 21 अ या जागेवरून मी उमेदवारी घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाने मला उमेदवारीची संधी दिली आहे. माझा जो अजेंडा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा तर महिला सक्षमीकरण आहे. जी काय प्रभागाची सोयीसुविधा आहे त्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. विविध योजना आहेत ज्या शासनाने आपल्यासाठी ऑलरेडी उपलब्ध केलेल्या आहेत त्या खालच्या पातळीपर्यंत आणायचं आहे. जे कोणी वंचित आणि शोषित घटक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. ही संधी मला पक्षाने दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि माझं प्रभाग क्रमांक 21 अ मधून उमेदवारी चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तरी मी आपल्याला सर्वांना विनंती करते, विश्वास ठेवून तुतारीवर मतदान करा आणि आम्हाला उमेदवारीची संधी.
हे सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि अतिशय बुद्धिबळ आहे. बुद्धिबळ समोरचा व्यक्ती काय बोलतो ना त्याचं उत्तर त्यांच्याकडे आधीच असतो की हा काय बोलणार, त्याला काय उत्तर द्यावा. आम्ही थोडक्यात त्यांची आमची मैत्री झाली. भाजन बाटलीवाले आम्ही त्यांना एकदम 0 मिनिटात आम्ही त्यांना ओळखलो की ही व्यक्ती काय आहे. आणि तिसरे आमचे उमेदवार आहे सौ रिजवानाताई सय्यद, ही आमची माझी पत्नी आहे ती, आणि माझ्या कार्यातून ते पुढे जात आहे. माझा परिचय जर करायचा ठरला, मी माझ्या वडिलांपासून, कोणाची मामा, माझे वडील 1952 साली, सुकेनकर सरांना माहिती आहे, ज्या वेळेला पहिला काँग्रेसचं अधिवेशन झाला नेहरू नगरमध्ये, पंडित जवाहरलाल नेहरू आले होते, त्यापासून माझे वडील काँग्रेस पक्षाचं काम करत होते आणि आत्तापर्यंत आम्ही काँग्रेसची धुरा सांभाळली होती. ज्या वेळेला शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला त्यावेळेला सर्वप्रथम भाजन बाटलीवाले यांनी त्या काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला. त्याच्यानंतर आम्ही राजीनामा दिला. मग आम्ही अशोक भाऊ पाटील, डॉक्टर वसंतरावजी पवार आणि Nashik चे त्र्यंबकदादा गायकवाड असे अनेक नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी पक्षाचं आम्ही काम Nashik ला उभा केलं. परंतु काय कारणाने काय थोडीशी गैरसमज झाली होती, मग मी तो पक्ष सोडून टाकला. पक्ष सोडला जरी असला मी तो मी संपर्कात होतो. जे जे राष्ट्रवादीचे नेते यायचे, शरद पवार साहेबांना मानणारे, आम्ही त्यांचा सन्मान करत होतो. त्यांना आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं आम्ही स्वागत करत होतो. नंतर काय झालं का परत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही प्रवाह केला आणि काम करत करत असताना योगायोगाने डॉक्टर सोनवणे साहेबांना उमेदवारी मिळाली. मग सुप्रियाताई आले. सुप्रियाताईचं स्वागत मुस्लिम समाजाच्या वतीनं रिजवाना सय्यद यांनी केला.
यावेळी असंख्य पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका सरला निकम यांनी केले. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.